अकोला तालुक्यात जन्मलेले आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांचे भंडारदरा जलाशयाला नाव देण्याचा प्रस्ताव मी सरकारकडे केला होता आणि अनेक कालावधीनंतर सरकारनं काल निर्णय घेतला की भंडारदरा जलाशयाला वीर आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे हे नाव देण्यात येत आहे. याचा मनस्वी मला आनंद होत आहे आणि याबद्दल मी नामदार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उप उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे मनापासून अभिनंदन करत आहे. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा पहिले स्मारक ठाणे जेलमध्ये करण्याचं भाग्य मिळालं आणि दुसरं भंडारदरा जलाशयाचं नाव वीर राघोजी भांगरे करण्याचं श्रेय मिळालं. याचा जीवनात मला फार मोठा आनंद आहे. त तसेच तमाम आदिवासी समाजाला देखील याचा सार्थ अभिमान आहे. वीर राघोजी भांगरे यांचं कार्यक्षेत्र भंडारदरा परिसरात रतनवाडी गडावर होते, कारण रतनवाडी गडाचे गडकरी खाडे आणि राघोजी भांगरे नातेसंबंध होते आणि इंग्रजांशी लढाई राघोजी भांगरेंनी या परिसरात की केली होती. राघोजी भांगरे हयात असताना भंड ब्रिटिशांनी भंडारदरा धरण बांधलेलं नव्हतं. त्या त्या काळात मोकळी जागा होती, परंतु राघोजीचा चळवळ आणि लढा या गावागावातनं केला आणि ब्रिटिशांच्या विरुद्ध उठाव करण्याचं काम केलं. म्हणून राघोजी भांगरेच्या या परिस परिस परिसरातल्या परिचय आणि कार्यक्षेत्र होते. म्हणून ह्या कार्यक्षेत्रात ज्या ज्या राघोजी भांगरेने ब्रिटिशांशी लढाई दिली त्या कार्यक्षेत्रात राघोजीचं नाव कायम राहावं ही माझी मनातली कल्पना होती. नंतर ब्रिटिशांनी धरण बांधलं त्या जागेवर. धरणात ते गावं बुडाले जे राघोजीच्या कार्यक्षेत्रात होती आणि म्हणून ते जलाशयाला ब्रिटिशांनी British Arthur Lake Arthur Lake इंजिनियरचे नाव दिले होते. परंतु स्वातंत्र्याच्या नंतर ब्रिटिशाच्या गुलामगिरीच्या पुन्हा नष्ट करण्याचं सरकारनं ठरवलं आणि गौरव केला आहे. आणि म्हणून तमाम जनतेच्या वतीनं महाराष्ट्र सर सरकारच्या अभिनंदन करतो आणि वीर राघोजी भांगरे यांना श्रद्धांजली अर्पण करून त्यांचं स्मारक आता जे जे जो जोपर्यंत भंडारदरा धरण आहे तोपर्यंत कायम पिढ्यानपिढ्या हे स्मारक राघोजीचं चेतना देईल असं स्मारक झालं. याच्याबद्दल पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारला अभिनंदन, धन्यवाद.
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये नव्याण्णव पासून पुढे, परकर रुपये पंचावन्न पासून पुढे, ब्लँकेट रुपये एकोणनव्वद पासून पुढे, डॉलर लेगिन दोनशे साठ रुपये फक्त, रेमंड सुटिंग पन्नास टक्के सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर वीस टक्के सूट, जॉकी इनरवेअर पंधरा टक्के सूट. तसंच इतरही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता: Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर एक, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर दोन, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस.